हरी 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 रामकृष्ण हरी. समस्त पंढरपूरकरांच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना आमचा रामकृष्ण हरी. आ, माऊली माऊली, काय दिसतायत राव लोक, एक एक बसल्यात, लय मजा येते तुम्हाला बघून. तुम्हाला सांगतो, आम्ही आमचे कार्यक्रम तुम्हीच पोहोचव पोहोचवताय बघा सगळ्या महाराष्ट्रात. खरंच तुमचे आभार, तुम्ही आलात. कार्यक्रमाची सुरुवात करूया आपल्या पंढरपूरच्या विठुरायाच्या जयघोषानं. हा, सगळे बोला माझ्या माग, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की. वा वा वा, काय जबरदस्त की नाही. हे बघा, महाराष्ट्राची दमदार मालिका सुरू होते की नाही, तर ह्या दमदार जयघोषाने सुरुवात झाली की असं कसं जोश येतोय की नाही अंगात, आहे की नाही, भारी वाटते की नाही? काय मी एवढा बोलतोय, तुम्ही जरा जोश लावा की राव. आज जरा तुम्ही फक्त पत्रकार म्हणून नाही, जरा पार्टिसिपेट पण करा, आहे की नाही? मजा येईल तुम्हाला पण, आम्हाला पण मजा येते हो. तर आजपासून सुरू होते मला येड लागलं प्रेमाचं. माझा प्रॉब्लेम काय माहिती का, मी जिथं जाईन तिथं मला काही बोललो ना मी, तर मला सगळे म्हणतात तुला येड लागले काय, येड लागले काय. आज मला त्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. मी सगळ्यांना सांगणार आहे, हा बा आपल्याला येड लागले, येड लागलं प्रेमाचं, आहे की नाही? कुणाला पण सांगू शकतो आपण. आणि का नाही लागणार राव? प्रोमो बघितले तुम्ही या मालिकेचे, एवढे जबरदस्त प्रोमो झाले, ते प्रोमो बघून अख्ख्या महाराष्ट्राला येड लागले. मी तर पंढरपूरचा एक सामान्य नागरिक आहे, मला का नाही येड लागणार? हा काय म्हणजे त्या प्रोमो मधनं असा अस्सल रांगडा असा मातीतला महाराष्ट्र बघायला मिळतो राव. आजकाल पटकन बघायला मिळत नाही असा महाराष्ट्र टीव्ही वरती. तो स्टार प्रवाह वरती येड लागले मध्ये दिसणार तुम्हाला, येड लागलं प्रेमाचं मध्ये. मी ज्या गोष्टी बघायच्या आहेत त्याच्याविषयी बोलण्यात वेळ घालवत नाही. आपण एक काम करूया, आपण तो प्रोमो बघूया. टाळ्यांच्या कडकडाटाचा आवाज आता क्लिप्स मी घेतलेला आहे, हे फार भारी आहे. हे पत्रकारांच्या प्रेस कॉन्फरन्सलाच होऊ शकतं. मी पंटर गँगला सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही पुढे बसा, आणि आपण सगळ्या बाकीच्या कलाकारांना, इतर कलाकारांना इथं स्थानापन्न होण्याची विनंती करतो. हा जो प्रोमो बघितला की नाही आम्ही, माझी लय तक्रार आहे बरं का, राया माझ्या मामी बरोबर तू बरोबर वागलेला नाहीस. माझी मामी प्रोमो बघितलं तिनं बैलगाड्यात जाऊन बसली. आता माझी मामी चाक रुतलं, ती म्हणली ऋतू दे राया येईल काढायला. मामा म्हणला मी काढून देतो, म्हणली नाही राया येतो बनियान काढतोय मग का चाक काढतोय, मला त्यालाच बघायचंय. सात दिवस बैलगाडीत बसली मामी माझी.
अरे कुठे आहे मग आम्ही सांगा, पटकन जातो आता लगेच.
तिकडे साताऱ्याकडे थांबल्यात त्या मामी.
म्हणजे माझ्या गावाकडे जाताना जातो.
हा तुमच्या का ते एकदा जाऊन ते चाक काढून द्या, मामी मोकळे होतील.
चालतंय चालतंय.
आणि तुमची खरं तर काय चूक नाही, चूक या मंजिरीबाईंची आहे. तुम्ही काय आहे ना, एवढी सुंदर स्त्री असते की नाही, गाडीचं चाक रुतलं, गाड्यातनं पटकन उतरायचं, बैलांना प्रेमाने म्हणायचं, हे चला की रे मला रेस जिंकून दे की रे, शर्यत जिंकून दे की रे. बैलगाडा काय रेल्वे गाडी पण निघाली असती खड्ड्यातनं बाहेर, आहे का नाही?
खरंय खरंय.
नाही नाही, मला आधी रायाने सांगितलं होतं ना, असं पाया पडून काही होत नसतं, म्हणून म्हटलं थांब आता त्यालाच येऊ देत.
हा, जिगर लागतोय त्याचा, जिगर गाव तुम्ही वापरून घेतलाय सर. पण ह्या सगळ्यामध्ये जय भाऊंचं आपल्याला लय आवडतं. आपली बुलेट कुठं चाक रुतत नाही काय नाही, डगडग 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 करत यायचं, निवांत बॉडी बिडी दाखवायची, फायटिंग करायची, मजा आहे सगळी. माझ्या मित्राला परवा मी सांगत होतो, तो मला म्हणला, अरे एका मालिकेमध्ये दोन बॉडी बिल्डर हिरो, एवढे बॉडी बिल्डर हिरो, त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम होतो. म्हणलं तुला काय प्रॉब्लेम होतो? म्हणे नाही, तो राया आला पंढरपुरात की सगळ्या कोंबड्या सैरा वैरा पळायला लागतात.
ए, मी व्हेजिटेरियन आहे पण प्युअर व्हेज, अंड पण नाही खात.
असं झालं का? अंड पण नाही खात हा माणूस.
रामकृष्ण हरी, माऊलींचा माऊली.
मी मी तेच म्हणलं की बाबा रायाची बॉडी जर अशी झाली असं तुला वाटत असेल तर मग जयची बॉडी कशाने झाली? तर तो म्हणला दुधानी.
अरे,
आता अफवा लोक पसरवतात, काय काय बोलतात बाबा आपल्याला काय माहित नाही. मोठे मोठे लोक, तुम्ही आता स्टार लोक, तुमच्याविषयी गावातले लोक काय काय बोलत असतात नाही का? हा बोलण्यावरून आठवलं त्याला मी काय बोलतोय आज तुम्हा सगळ्यांना बोलतं करायला मी इथं बोलवलंय. मी बोलायला लागलो तर हे म्हणतील हा कोण बोलतोय, काय बोलतोय कधीचा, काय कायच्या चेहऱ्यावर दिसतोय पण तो प्रश्न.
नाही, पण तुला माहितीये का, तू मगाशी बोलला माझी दुधाने बनली बॉडी, ती हे उलट आहे.
हा उलट आहे ना
उलट आहे, उलट आहे.
विशालची दुधाने बनेल आणि माझी माझ्या कोंबड्या पडतात मला बघून.
तुम्ही तुम्ही काय करा, तुम्ही एकत्र फिरू नका, कारण काय होतंय ना, कोंबड्या पळायला लागले की वाटतंय तुझ्यावर घाबरून पळतंय आणि ह्यो दुधानी बॉडी बनवतोय असं वाटतंय. तसं नाही आहे, तो व्हेजिटेरियन आहे, हा अंडी खातोय. कधी त्याच्या बर्थडेला बिड्डेला काय तुम्हाला द्यावंसं वाटलं अंड्याचं ट्रे द्या. तर आता आपण त्यांना बोलतो करूया, त्यांना प्रश्न विचारूया. नीनाताई, आज अनेक वर्षांनी तुम्ही स्टार प्रवाहावरती पुन्हा एकदा येत आहे. हा इतकी सुंदर भूमिका, हा मंजिरीच्या आईची भूमिका तुम्ही, उमाची भूमिका तुम्ही निभावताय, काय इतक्या सुंदर दिसता राव. मला खरंच या भूमिकेविषयी अजून काय सांगाल तुम्ही?
काय सांगू आता, तुम्ही सगळंच बोललात.
<laughs> सुंदर दिसताय हो तुम्ही, मला भूमिकेविषयी जाणून घ्यायचं आहे.
सुंदर दिसते तर ते धन्यवाद खूपच.
<laughs>
अं, नाही, खूप सुंदर भूमिका आहे आणि सुंदर अं, हे मालिका आहे. त्याची गोष्ट मला अतिशय आवडली आणि प्रत्येक अं, व्यक्तिरेखा जी आहे ती अशी वेगळी आहे प्रत्येक ह्याच्यात. आणि ही स्टारकास्ट बघावं, काय यंगस्टर बरोबर काम करणं म्हणजे मज्जाच मज्जा आहे पंटर लोक.
अरे दणकट दमदार. <laughs>
तर ह्या कारणासाठी मी ही मालिका घेतली.
वा वा वा, जबरदस्त.
आणि दुसरं म्हणजे स्टार प्रवाहावरती मी म्हणजे माझी शेवटची मालिका देवयानी, इतकी इतकी वर्ष झाली मालिका करून, अं, त्याच्यामुळे पुन्हा आठवण येत होती स्टार प्रवाहाची आणि योगायोग आला.
हो, दमदार एंट्री झाली की पुनरागमन व्हावं तर असं व्हावं काय, आहे की नाही? मंजिरी, तू स्टार प्रवाहासाठी परिवाराची तू सदस्य आहेतच, हा तुझा स्वाभिमान आम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे, आहे की नाही?
हो.
तर ह्या मालिकेत मात्र एकदम वेगळ्या रूपात वेगळ्या ढंगात बघायला मिळतेस. फार बैलगाड्यांची शर्यत खेळलीस राव तू, हा अशी अशी पहिलीच वेळ असेल ना तुझी,
हो, पहिलीच आहे, खरंच पहिली आहे.
आहे ना?
आजपर्यंत बैलगाडा फक्त बघितला होता, बैलगाड्यात बसले पण नव्हते मी कधी, आणि आता तर म्हणजे डायरेक्ट शर्यतच.
हा, काय तो अनुभव काय होता? तुम्ही पंढरपुरात शूटिंग केलं बैलगाड्याच्या शर्यतीचं, काय अनुभव होता, काय सांगशील?
हो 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 हो.
अविस्मरणीय अनुभव होता मी म्हणेन. आयुष्यभर मला तो पुरणार आहे, मी तो असा रंगवून ठेवणार आहे माझ्यासोबत. मी जसं म्हटलं की माझ्यासाठी हा माझ्यासाठी ही पहिलीच वेळ होती की मी बैलगाडा बघत होते, त्यात बसत होते. आणि बैलगाड्यात बसणं वेगळं, ती चालवणं वेगळं आणि ती शर्यतीत पळवणं तर अजूनच वेगळं.
शपथ.
आणि माझे जे बैल होते, बाप रे, ते म्हणजे माझ्या उंचीच्या वर होते ते. तर त्यांच्या ताकदीपुढे मला तिथे उभं राहायचं होतं. माझी सगळी शिकण्यापासूनची तयारी होती.
हा.
पंढरपुरात गेलो तेव्हा पहिले दोन दिवस तर आमची रिहर्सल सुरू होती बैलांसोबत वगैरे. पण मला विशालने खूप मदत केली ह्यात, कारण त्याने मला काही काही अशा पॉईंट सांगितले की ठीक आहे, तू ते चालवतेस, तू टेक्निक शिकतेस, या सगळ्या गोष्टी आहेत, पण तू बैलांना समजून घे. आणि ती बैलं खरंच म्हणजे बैलगाड्याच्या इथून ते अशी बैल अशी अशी करून मागे वळून बघायची आणि मला पाहायचे.
साहजिक आहे ना, साहजिक आहे, कुठलाही बैल असंच बघणार मागं. अशी जर मालकी नसेल की नाही.
नाही नाही, याने खूप मदत केली माझी. यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. आणि अर्थात बैलगाडा चालवणं ही फक्त एकाची नाही तर त्या दोन बैलांची आणि त्या मालकाची, अशी तिघांची जर ती जोडी जुळून आली तर ती शर्यत जिंकू शकतो.
वा वा, तुम्ही शर्यत सुरू तर केली आणि तुम्ही ती जिंकणार याचा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे.
Thank you.
नाना, मला तुम्हाला विचारायचं आहे, एवढी गोड धडाकेबाज दमदार तुमची लेक आहे, तुमचं आणि तुमच्या लेकीच्या नात्याविषयी काय सांगाल?
अतिश अतिशय गोड अशी माझी मुलगी आहे ती. जितकी प्रेमळ आहे तितकीच हुशार पण आहे आणि ती तितकीच धैर्याची पण आहे.
हा.
म्हणजे आता मालिका जेव्हा टी व्हीवरती दिसेल त्यावेळेला लोकांना दिसेलच की ज्या वेळेला राया काही आमच्या घरामध्ये बळजबरी करून घुसण्याचा प्रयत्न करतो किंवा काही, त्यावेळेला ती त्याला कशा प्रकारे अडवते.
हम्म.
एक मुलगी असून सुद्धा तिच्यामध्ये जे काही धैर्य आहे ते सुद्धा वाखाणण्यासारखं आहे. म्हणजे फक्त गोडच आहे असं नाही, हे पण गुण तिच्यामध्ये खूप आहेत.
हा. वा वा, एक नंबर. राया, मला तुला विचारायचंय, हा रोल आपल्याला मिळावा ह्यासाठी तू जन्म घेतलास का ह्या रोलनी तुझ्यासाठी जन्म घेतला? एवढं परफेक्ट कसं काय कास्टिंग, म्हणजे काय वाटतं तुला या भूमिकेबद्दल?
अं, आपण म्हणतो ना डेस्टिनी, किंवा मी मानतो या गोष्टी की ऑलरेडी गोष्टी लिहून ठेवलेल्या असतात. मी गेली दोन वर्ष अं, मालिका केली नाही, एका फिल्मसाठी असा लुक केला, त्यानंतर ती फिल्म नव्वद टक्के शूट झालं, परत दुसऱ्या एका फिल्मसाठी मी थांबलो एक वर्ष आणि अं, काय करायचं आता पुढच्या गोष्टी चालल्या होत्या आणि त्याच वेळी आपण म्हणतो ना की चालत राहायचं, बरोबर चालत राहा, तुम्हाला बरोबर देव त्याने लिहून ठेवलेल्या गोष्टी तुम्हाला मिळणार. तर मला वाटतं स्टार प्रवाहाने आणि संदीप सरांनी सोल प्रोडक्शनने ते गोष्ट लिहून ठेवली होती, मला फक्त तिथेपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं आणि ते जुळून आलं. आणि हा लुक, ही बॉडी, ही दाढी, हे केस, हे सगळंच जुळून आलं. आणि त्यात बघा ना म्हणजे योगायोग कसा, मी माऊलींना एवढं मानतो आणि मालिका पण आमची पंढरपुराशी निगडीत, विठुरायाशी निगडीत आणि विठुरायामधला राया. सो म्हणजे आयुष्यभर मी लयच नशिबान आहे, या सगळ्या गोष्टी मला मिळाल्या तर I am so happy.
वा वा वा, क्या बात आहे.
क्या बात आहे. जय, स्टार प्रवाहाबरोबर तू पहिली मालिका करतोयस, इतकी वर्ष काय गोखले ब्रिज बनायची वाट बघत होतास?
<laughs> नाही नाही, पण डेफिनेटली it is म्हणजे खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे you know प्रवाहासोबत माझा पहिलाच, जसं तू आता बोललास की पहिलीच मालिका आणि इनफॅक्ट माझी पहिली मालिका आहे माझ्या लाईफमधली.
हा. हो.
मी याच्या अगोदर म्हणजे सिनेमा दोन केले आणि रियालिटी शोज करत होतो, पण खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे because आपण जेव्हा म्हणतो की सगळेजण वावा करतायत प्रोमोची, सगळेजण वावा करतात कास्टिंगची, because कुठेही एक पर्सेंटही कॉम्प्रोमाइज नाही केला आहे इन टर्म्स ऑफ प्रोमोज म्हणा.
हम्म.
आपण जसा एक बिग बजेट साऊथ इंडियन फिल्मचा असं वाटतं की प्रोमो हे अ, काय म्हणतात ट्रेलर बघतोय तसं ते बनवलेलं आहे.
हम्म.
सो आणि एंड प्रोडक्ट जेव्हा चांगलं होतं तेव्हा सगळेच जण त्याचं हे क्रेडिट घेतात, बरोबर.
शंभर टक्के.
पण मी बोलतोय की hundred percent credit goes to Star Pravah.
हो, जबरदस्त. पण तू म्हणलास की नाही, आता big budget south Indian cinema बघून म्हणतील येड लागलं प्रेमाच्या सारखे यांनी पिक्चर बनवलं.
Absolutely, absolutely.
Marathi काय कमी का माणूस?
ओ मुलाखतकार, काय सगळे आपापल्या कार घेऊन घरी गेल्यानंतर मुलुख मैदान गाजवायला बोलवणार का शशिकलाला?
अरे बाप, अरे गोय
बापरे.
काय शशिकला ताई, अतिशय नाईक, जोरदार टाळ्या. स्टार प्रवाहाला दमदार खलनायकांचा इतिहास आहे. त्या दमदारच्या दमदार खलनायिका म्हणजे शशिकला. अतिशाताई, सॉरी जरा ते काय झालं, तुमच्या प्रोमो मध्येच बघून गळपटलो मी, म्हणून जरा विसरलो. पण तुम्ही आलं ना लगेच थरथर तर पुढं तुम्ही आधी बसून घ्यायचं, माझ्या बाजूला उभं राहायला गेलाय, मला जरा दडपण यायला लागलं.
काय आलं लक्षात, आलं लक्षात ते. आता काय, आता पुढे काय करायचंय बोला पटपट.
बसा, बसल्या. हा, जबरदस्त. अतिशयताई बसल्या, आपल्या शशिकला ताई बसल्या. प्रोमो मध्ये तुम्ही इतक्या वागताय, काय कचऱ्या बिचऱ्यात नोटा बिटा काढायला लावल्या. हा, एवढं सोन्याने मढलेलं तुम्ही, इथं श, आता श. हा हा येस, तुम्ही थोडेसे टिकून बसा, आरामात बसा. वा,
ही गँग आमची कशी आहे, सुट्टी नाही.
हा, सुट्टी नॉट. <laughs> हा, तर मी म्हणतो हे श हातातले आणि गळ्यातला जो श आहे, काय त्याच्या मागचं काय गणित काय नेमकं?
शशिकलाला सोन्याने म्हणायला आवडतं.
हा.
तिचा नवरा फॉरेनमध्ये आहे, त्यामुळे तिच्याकडे तिच्यावर जबाबदारी तशी बघायला गेलं तर कसलीच नाही.
हम्म.
त्यामुळे तिला सतत असं वाटतं की माझ्याकडे पैसा आहे तर मग नमत कसे नाहीत समोरचे, पैशाला घाबरत कसे नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे तिचं जागोजागी शशिकला असणं ती ठळकपणे दाखवायचा प्रयत्न करते.
हा.
आणि आता हा श येण्यामागचं कारण सांगते. आमचे जे प्रोड्युसर आहेत संदीप सिकंजी, तर त्यांच्या हातात आमची पहिली जेव्हा मीटिंग होती, सगळे आम्ही कलाकार होतो आणि तेव्हा त्यांच्या हातामध्ये स होता, संदीपचा स. आणि ते बघून मला असं वाटलं की तिकडेच लक्ष जात होतं सारखं. तर मला असं वाटलं की हे खूप वर्क होईल. शशिकला तिचं तिचं वागणं, तिचं असणं अंडरलाईन करण्यासाठी काय करता येईल, तर तो श असणं गरजेचं आहे. सो हा श अंगठी म्हणून पण मिळाला आणि गळ्यात पण तो घालता आला. आणि thanks to Sandeepji आणि स्टार प्रवाह की त्यांनी ते लगेच अरे हो हे चांगलं आहे किंवा हे असं करता येईल असं म्हणून शशिकलाला अंडरलाईन करण्यासाठी हातभार लावला.
नाही, तो श फक्त शशिकलाचा नाही, मला असं वाटतं तो शंभर नंबरी अभिनयाचा पण श तोच आहे.
क्या बात आहे.
कारण की तुमच्या इतक्या भूमिका आम्ही बघितल्या, इतक्या एन्जॉय केल्या, ह्या भूमिकेत एक वेगळं रूप बघायला मिळतंय. काय सांगाल या भूमिकेविषयी?
शशिकला ही अत्यंत कावेबाज, कपटी आणि आतल्या गाठीची आहे. ती काय वागणार, काय रिॲक्ट होणार, काय समोरच्याला कसं काय विचार करायला लावेल आणि ती काय करत असेल ह्याचा काहीच आपल्याला अंदाज बांधता येत नाही.
हा.
पाताळयंत्री आहे ती आणि स्वतःला फक्त आणि फक्त स्वतःला ती महत्त्व देते, बाकी कशालाच नाही.
हम्म.
आणि सगळं हडपायचं म्हणजे कधी कधी तो असतं ना की कितीही पैसा असला तरी मन भरत नाही, मन नाही भरलं की पोट भरत नसतं.
हम्म. हा.
त्यामुळे ते मन भरत नसल्यामुळे ती जे मिळेल फुकट ते सगळं पौष्टिक आहे तिच्यासाठी आणि तशी ती आहे.
हा. <laughs> वा वा, जबरदस्त. दमदार मालिका आपण का म्हणतो, कारण एवढे दमदार अभिनेते, एवढे दमदार कलाकार एका मालिकेत एवढ्या मोठ्या महाराष्ट्राच्या नंबर वन चॅनल स्टार प्रवाहावरती येत आहेत आज रात्री दहा वाजल्यापासून.